ये ये काय करू मला लावलं मुक्ता मुक्ता ये.
तू ये. हे ते तू भरातच होते.
ते पोर काढते, फोटो काढते.
हो भरा. अगं मी पण येते की धरायला होते. हा असं धर, असं धर जरा. माझा कॅमेरा.
मुक्ता, तू इथे ये, मध्ये मध्ये इथे ये.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, बघा आज होती आमच्या सरांची घराची बंगल्याची वास्तुक शांती. गेलतो ती जायचंय आता तिकडं. अगं मम्मी आवरायचं चालू आहे
गेल तू माझे जाऊन आलाय बरं का मित्रांनो. ही <laughs> डबल जायचं म्हणजे त्याला काय म्हणलं, म्हणजे जी विद्यार्थी आहे ती त्यांना यायला सांगितलं होतं.
आणि डबल जायचं म्हणते मम्मी.
मग ही शाळेत ना जवळच होतं तिथं, मग तिथून तिथंच गेलती. आणि आता झाले ती वाजले त्या दोन. मग आता त्याला म्हणलं चल आता जाऊन येऊ. ती म्हणत होता नको मम्मी आता आज आलोय मी, आता अजून मला कशाला नेती या. तर चल म्हणलं जी काय आपण गिफ्ट आणलंय त्यांच्यासाठी ते ती त्यांना तुझ्या हातानं दे म्हणलं.
मी देऊ का?
हा तुझ्या हातानं.
लगा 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 मला माहित नव्हतं काय आणलंय.
आणि जे काय गिफ्ट आणलंय त्या गिफ्टवर तुझं नाव सरांचं नाव टाकलेलं आहे. मग मित्रांनो ह्याच्या क्लास टीचरच्या घराचं म्हणजे बंगल्याचं वास्तुशांती आहे आणि आपल्या दादूच्या पण म्हणजे मॅडम जे आहेत त्या आपल्या गावातल्याच आहेत त्या आणि सर जे आहेत ती गावातलंच आहेत.
होय, वास्तुक शांती आहे.
म्हणजे नवरा बायको आहेत ती शिक्षक आणि शिक्षिका आहेत त्या दोघी दोघ जण.
शिक्ष शिक दाखव आपण तिथे गेलो बंगला सर मॅडम
हा ओंकार, हा ओंकार त्यांचं सर त्यांची मॅडम त्यांचा बंगला कसा आहे कसा नाही ओंकारला निमंत्रण केलंय. आम्हा सगळ्याला निमंत्रण केलंय, त्यांनी बोलवलंय. आम्ही
घरच्या पालकासनी समद्यासनी समद्यासनी सांगितलंय.
ओंकार तर लय खुश होता. मला म्हणत होता चल की मम्मी सगळ्यांच्या मम्मी येते त्या आणि तुझी येत नाही. मग ह्यांनी काय येणार नाही तर ह्यांना जरा दुसरं काम लागलंय मित्रांनो, त्यामुळे ह्यांनी काय येणार नाही तर मी आवरलंय असं धरायचं.
हा मला येत नाही.
मी आवरलंय आणि जे काय गिफ्ट आणलंय ह्यांनी मला आणून दिलंय बरं का. ते काय आपण मोठं आणलं नाही मित्रांनो. हो का काय आहे काय नाही मला पण माहिती नाही बरं का.
काय आहे ग?
इकडे असं
लगा लगा लगा
ह्यात मला ह्यांनी सांगितलं होतं गणपती म्हणजे ग आपल्या ग गणपतीची मूर्ती आहे. मग कशी आहे कशी नाही मला काय त्यांनी सांगितलं नाही.
कुठं आणली जाऊन ग?
मौद आणली जाऊन.
अयो
तर मित्रांनो आता जायचं चालतच, कारण की आपल्या घरापासून जवळ आहे, काय लय लांब नाही घर, म्हणजे त्यांचा बंगला. तीनदा मित्रांनो घर घर येत या म्हणजे आपल्याला सवय लागली.
बंगला आहे घर नाही ग, आपल्या आपल्या घराची सवय लागली म्हणून ती बंगला तुला तोंडात आहे ना.
अरे <laughs> अरे कसलं किती जरी मोठा बंगला असला तर घरच असतं रे ओंकार, आहे का नाही.
बर
मला भारी वाटतंय बरं का असं म्हणजे सगळ्यांना आम्हाला निमंत्रण केलंय सांगितलंय. चला मग जाऊया सर ओंकारचं सर मॅडम कसं आहे तर कसं नाही बघूया.
बर
नमस्कार मित्रांनो, मगाशी तर तुम्हाला ओंकार म्हणलायच कुठं जायचं आहे कुठं नाही. चाललोय आता मी हाय जुती आहे मोहरा बाई पोरं आहे ती, ही चालती इथं आहे. तर आपल्या घरापासून काय लय लांब नाही, जवळच आहे इथं. चालूया. तुला काय ऊन लागायला लागलं काय?
बायका अशा पदर घेत नाही त्या, पण उन्हानं बरोबर पदर घेते त्या बघा. बघा आज उ- ऊन लागायला लागलं तर पदर मनानं यायला लागलाय वर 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 वर.
ते उदाहरण <laughs> उदाहरण तिचंच आहे बरं का, तिला पदराची अलर्जी आहे, पण आज मनानं पदर घ्यायला
म्हणून म्हणलं अशा घेत नाही त्या कार्यक्रमाला, पण असं उन्हानं घेते रे आपोआप.
ऊन लय पडले
लय ऊन आहे वा, चालत चालत चालू या, जवळ आहे म्हणून चालत चालू, नाही तर गेलो असतं आपलं गाडीवर.
ना, हेलिकॉप्टर झाला असता हिला व.
ते गाडीवर मला गाडी म्हणलं भारी वाटतं व.
हे चल ओंकार, ओंकार
हे असं चालायचं म्हणजे काहीच की जरा
हम्म चालते की पटापटा, काय पळत जायचंय का? अं, चल का दमान जायचं, ऊन हाय. हा तर मित्रांनो झालंय म्हणजे आलंय बरं का, हो का इथं जवळ दिसतंय तुम्हाला, हाय काय हो काय. चला मग गेल्यावर बघूया कसं आहे कसं नाही. हा हा
आलो बघा, आलो आता चाललोय जवळ, गेल्यावर दाखवतो. मग काय मम्मी काय झालंय? तुम्ही बघा आता आता दाखवतो. चढायला लागलोय वर पायऱ्या. काय कसं आहे खिडकी. ए आलो बघा आता आता. हा बाहेर खिडकीत कसं दिसतंय. अगं इथं मम्मी ही कशी बघतीय, काय बघतीय?
घर बघती कसं आहे कसं नाही.
एक नंबरच आहे. हा काय इथं आंटी काय बघायला चालू आहे टपू टपू?
आले कसं घर बघायला झाले.
ये ये काय तू मला नाव लक्षात मुक्ता मुक्ता आहे ये.
तू ये हे ते तू भरातच होते.
ते पोरं काढते, फोटो काढते ते.
ओ भरा.
नको तुम्ही राहा, मी
अगं मी पण येते की धरायला होते. हा असं धर, असं धर जरा. माझा कॅमेरा
मॅडम आहेत बघा बघा मॅडम आहेत आणि सर. झालं बघा आता जेवण, झाडाखाली थांबलोया.
लिंबाच्या झाडाखाली इकडे थांबलूया, जायचंय ओंकार दमलाया. इकडे हो काही सगळी थांबले ती, कारण की उन्हानं जेवले ती पाणी पाणी झाले सगळ्यांचंच.
जेवण कमी पण पाणी जास्त झालं हो.
लयच पाणी पाणी. आणि जेवढं
कारण उन्हाचं वातावरणच असं आहे, उन्हाचं इतकं हे आहे ना,
म्हणजे जेवढं पाणी गार असेल तेवढं बरं.
आणि त्यात तेलकट आणि असं मसालेदार असल्यामुळं ना ते पाणी पिवटतं हो जास्त.
बरं वाट
हिला मसाला जरा आवडतो बरं का मित्रांनो,
आवडतं पण आता उन्हाळ्या पुढे माझं तर काय चालतं या.
कारण की जेवढं मसाला असेल तेवढं हिला भारी वाटतंय.
छान.
ए, बघा आलो आता घरी. उन्हात ना लय तुळलं बघा उन्हात, म्हणून बसलोय आता सावलीला. बघा मम्मीला तर ढेकर कसली आली, कशाची आली ग? आता गार पाणी प्यायला लागली आली आल्या.
अव उन्हाने इतकं घायाळ झाला जीव म्हणता, वाईट वाईट झालं. आले आल्या पहिलं पाणी प्यावं वाटायला लागलं तर पाणी पण
पाणी सुद्धा सोडा ना, पिऊ दे ना माणसाला.
गार लागतंय या गालाला. पाणी पिऊन उघडासा डासा उन्हात ना आलोय आताच.
का होतंय
काय होत नाही, परत झाल्यावर कळतंय, आता काय होत नाही.
मग सांगे झालं कळण्यापेक्षा आधी सांग, मग नाही पियत.
तेव्हा इकडे दादू तर भुईलाच पसरला हे. तेव्हा आल्या आल्या
झोपलाय होते.
कसं वाटलं मग जेवण हे सरांचं सगळं ना नियोजन एक नंबर होतं.
एक नंबर होतो बा. होय.
ओंकारला गेले गेले ओंकार दादू या आत, शिवराज आत या. <laughs> कशी म्हणले हा. आणि लाजतोय बघा ओंकार आपला, जरा लाजत होता, कारण की तिथं जरा माणसं होती का नाही, त्यामुळं लाजत होता.
हगा आला आता आपलं पप्पा आणि लिंबू घेऊन. कशाला आणलाय हो लिंबू?
आ, तुम्ही लगा आला खाऊन आम्हाला काय नाही म्हणून म्हणलं आपलं लिंबू पाणी तेवढंच सरबत तर करावं.
लिंबू सरबत साखर कुठं आहे त्याला?
साखर आहे दुकानात जाऊन आणा की आता मग.
पैसे दे की मग.
पैसे दिलेत दुकानदाराला, जाऊन घेऊन ये जाऊ.
नुसतं जाण घेऊनच यायचं.
होय, कुठं जायचंय?
अं, आपल्या महाराष्ट्रात कुठल्या बी दुकानात जायचं.
महाराष्ट्रात?
हां
<laughs> पैसे द्यावं लागतात आधी.
होय. हा, कुठल्या दुकानात पैसे दिले मला काय माहित.
ए थांब मित्रांनो,
बरं जाऊ द्या, कसा कार्यक्रम झाला सरांचा?
एकदम एकदम चांगला अंग.
एक नंबर.
आणि विशेष सांगायचं म्हणजे मित्रांनो बरं का, अं, ती दोन्ही पण नवरा बायको शिक्षक आहेत. एक मॅडम म्हणजे त्यांच्या मिसेस आहेत ती जिल्हा प्राथमिक शाळा खिलारवाडी यात आहे. आपल्या दादूला पहिलीपासून चौथीपर्यंत होते
आणि ओंकारला पण
आणि आता ओंकार पाचवीत गेलाय, तर ओंकारला क्लास टीचर सर आहेत. म्हणजे गावातली जायती आणि गावातल्या गावातच आपल्या लेकरांवर बी लक्ष आहे आणि लेकरं आपली त्यांच्या शिकवणीतच मोठी झाली.
काय म्हणजे एखाद्या वेळेला जर अडचण आली काय झालं तर लगेच फोन करून सांगते ती, आहे का नाही?
पोर जर एखाद्या वेळेस उशिरा शाळेत गेली तर लगेच कॉल येतो, म्हणजे फोन करते, सर पोर आली नाही ती काय झालंय का ठेवून घेतलीत घरी? नाही सर आली ती, चालत तेच म्हणल्यावर जरा उशीर होतोय तरी आता ऊस पीस तुटल्यामुळे मधनं जरा लवकर जाते ती, नाही तर पहिले इकडे येडा हाणून गावाला जायचं म्हणल्यावर लय लांब होतो.
अहो नियोजन लय भारी केलंय त्यांनी, जिथले तिथं सगळ्यांचं म्हणजे जेवण एकदम छान होतं मित्रांनो.
केलं का नाही मग जेवण?
पनीर होतं, परत अजून काय गुलाबजामुन होतं,
गुलाबजामुन, मठ,
मग नुसतं तुम्ही पत्रवाळीत काय काय वाढलेलं बघायच तरी.
मठ, चपाती, पापड, भजे, अजून काय
पापड, अ, अजून काय सांगू का?
अजून काय होतं ते भात.
भात,
घराचं नियोजन सांगा, किचन कसं होतं, रूम कशा होत्या,
<laughs> नाही जेवण पण सांगितलं पाहिजे का नाही मित्रांनो, आहे का नाही? जेवण त्यांनी सगळ्यांसाठी एकदम छान बनवलं होतं, एकदम भारी आपलं.
सगळं सांगा.
काकडी, आ-
हा
आणि विशेष म्हणजे बरं का, जेवढा आपल्या खिलारवाडी माध्यमिक विद्यालय खिलारवाडीत जेवढी विद्यार्थी होती का नाही
रक्त वा
तेवढी सगळी आलती.
सगळी आली होती.
आणि आप-
पण एक भूत आलं होतं तुम्हाला माहित आहे हो का बघा,
कुठे आहे? अयो मित्रांनो खरं तुम्हाला दावती बघण्याजोग आहे बघा ही मेकअप बघा तुम्ही, हे बघा ही मेकअप, हे बघा ही कुठला मेकअप आहे नेमका ही? आ?
आवडत
<laughs> कुठं जायचं हात सोडी आती तू आती घे. हा
तिनं काय काय खाल्लं विचार केलं.
काय काय खाल्लं तू? आ अजून काय खाल्लं?
गुलाबजामुन,
काय खाल्लं?
भात.
भात. <laughs> पोचते तोंड.